तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षराला चक्कर आलेली असते आणि त्यामुळे ती दवाखान्यात आलेली असते. त्यावेळेस मॅडम तिला चेक करते आणि त्यानंतर मॅडम अक्षराच्या आईला म्हणत असतात की सतत वारंवार चक्कर येणं चांगलं नाही आहे आणि पुढच्या वेळेस घेऊन येताना ह्यांच्या मिस्टरांना पण सोबत घेऊन या. त्यावेळेस मात्र दोघींचेही चेहरे पडलेले असतात असं आपल्याला पाहायला भेटते. तर इकडे दुर्गी, अक्षरा आणि अधिपती आलेले आहेत असं नाटक त्यांना माहिती असतं, परंतु ते एक ओवाळायला ताट घेऊन येते आणि त्यावेळेस अधिपती ते ताट फेकून देतो आणि म्हणतो की मास्तरीनबाई नाही आले त्या माझ्यासोबत आणि त्या येणार बी नाहीत असं तो म्हणतो आणि रागारागाने आतमध्ये निघून जातो. त्यावेळेस त्याच्याकडे मात्र सगळेजण पाहत असतात. तर भुवनेश्वरीला मात्र हे सगळं करताना खूपच चांगलं वाटत असतं. हा सगळा तर भुवनेश्वरीचा प्लॅन आहे असं वाटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.